गोष्ट एक पाऊल मागे. स्थान = पुणे. मुख्य पात्र- प्रेरणा आणि सुमित. प्रेरणा- जॉब करणारी, नवीन विचारांची. सुमित- जॉब करणारा, आई वडिलांमध्ये अडकलेला. मंगलाकाकु- सुमितची आई, जुन्या विचारांची. सोमनाथ काका- शांत पण आईला साथ देणारे.
प्रेरणा आणि सुमित यांचं अरेंज मॅरेज गावाकडेच झालं. घरातल्यांच्या सहमतीने आणि हजारो नातेवाईकांच्या समोर लग्न अतिशय थाटामाटात पार पडले. दोघही बाजूंनी मनसोक्त असा खर्च करण्यात आला. सकाळचा मांडव, मेहंदी, हळदी, संगीत, वैदिक पद्धतीनं लग्न सर्व अतिशय दैदिप्यमान. कोणाचेही डोळे पाहून थक्क होतील असा लग्न समारंभ. रिसेप्शनला भव्य रोषणाई, ग्रँड एंट्री. सर्वांनी लग्न कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला. प्रेरणा आणि सुमित म्हणजे आपले वधू आणि वर हे दोघेही खूप आनंदी, एकमेकात रमलेले, फोटो सेशनसाठी खूप वेळ देणारे आणि दोघांना फोटोग्राफीची आवड असणारे हे जोडपे.
लग्नानंतरची पहिली सकाळ. प्रेरणा स्वयंपाकघरात काहीतरी करीत होती. सुमित हसत पाठीमागून येऊन तिला मिठीत घेतो आणि लाडात विचारतो, माझी स्वयंपाकीण बायको अजून किचनमध्येच? प्रेरणा लगेच सावध होऊन इकडे तिकडे कोणीही नाही बघत प्रेमात सांगते, मी पोळी भाजतेय, टेस्ट नाही आली तर तूच नाराज होशील. असं म्हणत दोघेही आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत आपापल्या जॉबला जातात. असेच काही दिवस आनंदात पार पडतात.
दोघेही एकमेकांना वेळ देण्याचा खूप प्रयत्न करतात. पण काही महिन्यांनी प्रेरणा सासरी म्हणजे आपल्या गावाकडील सासरच्या घरी परत आली तेव्हा सगळं बदललं.
मंगलाकाकु आपल्या एकुलत्या एक मुलाच्या लग्नात खूप आनंदी होत्या.
काही दिवसानंतर प्रेरणा आपल्या सासरी आल्यापासून नाराज दिसत होत्या. प्रेरणाचे उशिरा उठणं, बाहेरचं खाणं, कामावरील बाईवर अवलंबून राहणं, उशिरापर्यंत जागणं हे काहीच रुचलं नाही. आणि प्रेरणा ही जॉब करत असल्यामुळे आपलं मत स्पष्ट मांडत असे.
हे काही मंगला काकूंना आवडत नसे. जुन्या लोकांना सकाळी लवकर उठणे, घराची साफसफाई करणं, सडा, रांगोळी, देवपूजा करणे हे नित्यकार्यक्रम करणारी सून अशी अपेक्षा असते. पण प्रेरणा यात कुठेच बसत नव्हती. प्रेरणा मात्र वेगळीच. जॉब करणारी सून असल्यामुळे प्रेरणा तिच्या जॉबवरून खूप थकून जायची आणि त्यातल्या त्यात ऑफिस लांब असल्यामुळे प्रवासात तर खूपच कंटाळून जायची.
त्यामुळे हे नित्य कार्यक्रम करता येणं शक्य नव्हते. या छोट्या छोट्या गोष्टींवरून दोघांमध्ये थोडं थोडं भांडण होत असे, पण कालांतरानं ही भांडणं खूपच वाढत गेली. बऱ्याच वेळा सुमितला आणि सोमनाथ काकांना यात भाग घेऊन ते मिटवावे लागत असे.
पण कालांतरानं हा जनरेशन गॅप खूप वाढत गेला. भांडणाचं प्रमाण वाढतच जात होते.
सुमित आणि सोमनाथ काका या भांडणाला कंटाळले होते. घरातली शांतता नाहीशी झाली होती. घरातल्या शांत वातावरणानं आता वादळाची जागा घेतली होती. सुमितने प्रेरणाला खूप समजावले, आई वयानं मोठे आहेत, थोडं समजून घे ना. इकडे सोमनाथ काका नेहमी मंगला काकूंची बाजू कशी योग्य आहे हे प्रेरणाला सांगत होते. हा तणाव दिवसेंदिवस वाढत जाऊ लागला. किरकोळ गोष्टीवरून भांडण होऊ लागलं. एक दिवस तर इतकं मोठं भांडण झालं की प्रेरणा रडत माहेरी निघून गेली. प्रेरणा ही स्वावलंबी असली तरी जॉबच्या आणि घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडत संसार करीत होती. खूप शिकलेली, हुशार आणि चांगला पगार कमवीत होती. जॉबला असल्यामुळे उशिरापर्यंत काम करणं हे तिचे नित्याचे झाले होते. त्यामुळे हळूहळू दोघांमधला संसार हरपला होता. दोघंही एकमेकांना वेळ देऊ शकत नव्हते, त्यामुळे नात्यात दुरावा वाढत होता. हे दोघांचे लक्षात येत होते, पण दोघांचा नाईलाज होता, कारण मोठ्या शहरात राहणं सोपे नाही, खर्चही मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे दोघांना काम करणं भागच होते. प्रेरणा माहेरी आल्यावर बऱ्याच दिवस शांतच होती. आपल्या लेकीची ही घालमेल बघता तिच्या आईवडिलांना खूप त्रास होत होता. प्रेरणाचे आईवडील उच्च शिक्षित, पण आपल्या मातीशी नाळ जोडलेले होते.
त्यांनी प्रेरणाला स्वतःला आलेल्या अनुभवातून खूप मोलाचा सल्ला दिला. त्यांनी तिला एक आदर्श पती पत्नी काय असतात, सासर हेच आता आपले माहेर अशा अनेक गोष्टी तिला सांगितल्या. सुमितनेही आपल्या आईवडिलांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला इकडे आड तिकडे विहीर अशी समस्या असल्यामुळे त्यालाही काही करता येत नव्हते. इकडे प्रेरणा या गोष्टीवर खूप विचार करीत होती. एक दिवस तिने स्वतःला प्रश्न विचारला, मी लग्न का दिले? संसार मोडण्यासाठी का? प्रेरणाच्या घरीही आईवडिलांचे छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होत असे, पण प्रेरणाची आई एक पाऊल मागे घेऊन ते भांडण हसत खेळत पार पाडीत असे. कुणाला तरी माघार घ्यावी लागेल हे तिच्या आईला माहीत होते.
त्यामुळे त्या नेहमी आनंदी आणि खुश दिसत होत्या. हे उदाहरण प्रेरणाच्या डोळ्यासमोर होते आणि आपल्या आईवडिलांचा चाललेला संसार पाहून तिनेही एक पाऊल मागे घेण्याचा निर्णय घेतला. ती पुन्हा सासरी परतली, पण यावेळी वेगळा दृष्टिकोन घेऊन ती सुमित समोर बसली आणि स्पष्टपणे त्याला सांगितले, मला तुझं प्रेम हवंय, पण तूही आईवडिलांना समजवायला हवंस. सगळं मलाच समजून घ्यायला हवं असं नको. सुमितने देखील तिचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि त्या रात्री सुमितने आपल्या आईवडिलांना सांगितले, आई बाबा, प्रेरणा घर मोडणारी मुलगी नाही, आपणही तिच्या बाजूने बघूया ना. सुमित हा मंगला आणि सोमनाथ काका यांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे होणारे असे हाल त्यांच्याकडून बघितले जात नव्हते. त्यांनीही एक पाऊल मागे घेण्याचा निर्णय घेतला.
मंगला काकूंनी देखील नवीन पिढ्यांच्या समस्या समजू घेण्याचा प्रयत्न केला. नवीन पिढी ही किती संघर्षमय जीवन जगत आहे याचा प्रत्यय त्यांना आला आणि त्याही समजून घेऊ लागल्या. प्रेरणासुद्धा त्यांच्या मनात काय आहे ते समजून घेऊ लागली. शेवटी संसार वाचला, प्रेम वाढलं, नात्यातलं प्रेम वाढलं. प्रेरणा एक पाऊल मागे गेली, पण त्यामुळे नातं अनेक पावलांनी पुढे गेलं. माघार ही कमजोरी नसते तर नव्या नात्याची सुरुवात असते. पिढीतील अंतर विचारांनी भरता येतं, बोलून, समजून, प्रेमानं.
अशा असंख्य बोधकथा आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत, तर आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.